नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 5 जून, पाहूयात हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि चॅनलला लाईक करत चला. शेतकरी मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना दक्षिण, बुलढाणा दक्षिण, हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच जालना उत्तर, छत्रपती संभाजीनगर उत्तर, जळगाव, बुलढाणा उत्तर, अकोला या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल दाबा आणि चॅनलला लाईक करा. धन्यवाद.